लाडक्या बहिणीला आनंदाची बातमी, शिलाई मशीन योजना सुरू झाली. पुन्हा पुन्हा नव्याने अर्ज करायला सुरुवात झाली. तुम्हाला पुन्हा पंधरा हजार रुपये, त्यासोबत आवश्यक कागदपत्र कुठले पाहिजे ते संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. ब्रेकिंग न्यूज आहे, शिलाई मशीन योजनेसाठी अर्ज सुरू झालेला आहे. आता इथं कोणकोणती माहिती आहे, कोणते डॉक्युमेंट, कुठं फॉर्म भरायचा, सगळी माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. पहा, शिलाई मशीन योजनेसाठी अर्ज सुरू झाले आहेत, आवश्यक कागदपत्र कोणते लागणार आहे, कुठं फॉर्म भरायचे, ही सगळी माहिती देणार. ही पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करून द्या, त्याची बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्व ग्रुपवर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आवश्यक कागदपत्र, कुठं फॉर्म भरायचा, सगळी माहिती आणि पैसे सुद्धा तुम्हाला मिळणार. पंतप्रधान विश्वकर्मा योजना कोणती योजना आहे? पंतप्रधान विश्वकर्मा योजना. या योजनेच्या अंतर्गत शिलाई मशीन योजना आहे. तुम्हाला राबवण्यात येत असलेली शिलाई मशीन योजना ही देशभरातील गरजू नागरिकांसाठी एक वरदान ठरत आहे. या योजनेमुळे विशेषतः महिलांना आणि पारंपरिक योजनेमुळे शिंपी समाजाला स्वयंरोजगाराची संधी मिळत आहे. दोन हजार पंचवीस मध्ये या योजनेचा विस्तार करण्यात आला असून अधिकाधिक लाभार्थ्यांपर्यंत ही योजना पोहोचण्याचं महत्वाचं सरकारचं उद्दिष्ट आहे. योजनेचं वैशिष्ट्य आणि लाभ कोणासाठी आहे तर या योजनेच्या अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना मोफत शिलाई मशीन दिली जाते. सोबतच दहा दिवसाचं प्रशिक्षणही दिलं जातं, ज्यामध्ये तुम्हाला दररोज पाचशे रुपये स्टायपंड म्हणजे दहा दिवस तुम्हाला एकूण पाच हजार रुपये दिले जातात. शिलाई मशीन वाटप शक्य नसलेल्या क्षेत्रामध्ये लाभार्थ्यांना पंधरा हजार रुपयापर्यंत आर्थिक मदत दिली जाते. असं जर नाही मिळालं तर जिथं शक्य नाही त्यांना प्रशिक्षण न देता पंधरा हजार दिले जातात. तर खूप महत्वाचं आहे, तुम्हाला रोज पाचशे रुपये दिले जातात, दहा दिवस तुमचं ते प्रशिक्षण होईपर्यंत म्हणजे तुम्हाला पाच हजार रुपये दिले जातात, शिलाई मशीन दिली जाते. ठीक आहे, आणि जिथं शक्य नाही त्या ठिकाणी पंधरा हजार रुपये लाभार्थ्याला. आता पात्रता काय ही महत्वाची आहे, कोण पात्र आहे, कोणाला पैसे मिळणार आहेत, कोण त्या ठिकाणी मोफत शिलाई मशीन मिळणार. नंबर एक, अर्जदार भारतीय नागरिक असणं आवश्यक आहे, वय त्याचं अठरा वर्ष आणि त्यापेक्षा जास्त असावे, अठरा वर्षापेक्षा कमी चालणार नाही. पारंपरिक शिंपी व्यवसायाशी संबंधित असावा, त्यासोबत वार्षिक उत्पन्न हे एक लाखाच्या आतमध्ये असावं. सगळ्यात नंबर एक ची अट ही तुमची नंबर एक आहे. कुठली? की वार्षिक उत्पन्न एक लाखाच्या आत असावं. दुसरी, भारतीय असावं, वय वर्ष अठरा वर्षापेक्षा जास्त असावं. ठीक आहे, त्यासोबत आवश्यक आता कागदपत्र कोणकोणते लागणार आहेत, खूप महत्वाचे कागदपत्र तुम्ही जर पाहिलं असेल इथं तर कोणकोणते कागदपत्र आहेत. नंबर एक, तुमच्याकडे आधार कार्ड असावं, आधार कार्ड सगळी प्रोसेस आहे. पॅन कार्ड असावं, ठीक आहे. उत्पन्नाचा दाखला तुमचा असावा की एक लाखापर्यंत तुमचं उत्पन्न आहे, ठीक आहे, याच्यापेक्षा जास्त नसावं. रहिवासी प्रमाणपत्र, जातीचा दाखला, तुमची कास्ट कुठली आहे, ओळखपत्र तुमचं आधार कार्ड ओळखपत्र जास्त, रेशन कार्ड असावं तुमच्याकडे, पिवळं रेशन कार्ड असावं किंवा पिवळं नसेल तर केशरी रंगाचं जे रेशन कार्ड आहे हे तुमच्याकडे असावं. बँकेचं पासबुक असावं तुमच्याकडे आणि पासपोर्ट साईजचा फोटो पाहिजे आणि मोबाईल नंबर तो तुमचा आधार लिंकला असला पाहिजे, जिथं तुम्हाला पैसे आल्यानंतर एस एम एस येऊन जाईल. ठीक आहे, या योजनेत सुद्धा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला त्याचा एस एम एस येणं गरजेचं आता माहिती काय महत्वाची या या ठिकाणी जर पाहिलं असेल तर या योजनेचं प्रमुख उद्दिष्ट म्हणजे पारंपरिक शिंपी व्यवसायाला आधुनिक स्वरूप देणं आणि त्यांच्या कौशल्याचा विकास करणं. त्यामुळे घरबसल्या रोजगाराची संधी उपलब्ध होते आणि आर्थिक स्वावलंबन वाढतं. विशेषतः ग्रामीण भागातील महिलांना स्वयंरोजगाराची संधी दिली जाते. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया आहे, ऑफलाईन सुद्धा प्रक्रिया आहे. कसा अर्ज करायचा ते सांगतो बघा. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचंय, विश्वकर्मा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं. तुम्ही जिथून फॉर्म भरतात, ज्या दादाच्या तिकडून सीएससी सेंटरवरून फॉर्म भरतात त्यांच्याकडे जायचंय, त्यांना सांगायचं मला शिलाई मशीनचा फॉर्म भरायचा. तर विश्वकर्मा नावाची योजना, या योजनेच्या अंतर्गत तुमची शिलाई मशीन योजना येऊन जाते. नवीन वापरकर्त्यासाठी नोंदणी करायची, सुरुवातीला तुम्हाला लॉग इन करायची आहे. नोंदणी करायला तुम्हाला लॉग इन पासवर्ड येऊन जाईल. फॉर्म अर्जाचा जो फॉर्म आहे तो भरायचा आहे. सर्व आवश्यक जी माहिती आणि जे काही डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायला सांगतील ते अपलोड करायचे. माहिती पुन्हा व्यवस्थित तपासून घ्यायची की मी जी भरलेली माहिती आहे ती व्यवस्थित आहे का. आणि मग शेवटी तुम्हाला अर्जावर सबमिट करा. सबमिट नावाचं बटन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. ते भरणारे सगळे व्यवस्थित करून घेता, फक्त तुम्ही चेक करायचे माहिती व्यवस्थित भरलेली आहे. स्वयंरोजगाराची संधी, घर बसल्या रोजगार मिळणार आहे, आर्थिक स्वावलंबन वाढणार आहे आणि स्थलांतराची गरज कमी होणार आहे. दुसरीकडे तुम्हाला रोजगारासाठी जायची आवश्यकता पडणार नाही, घरी बसल्या तुमचं काम होणार आहे. कौशल्य विकासातून होणारे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर होणार आहे, व्यावसायिक प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि उत्पन्नाची क्षमता वाढणार आहे. तुम्ही जसं काम करता त्यातून तुम्हाला पैसे त्याचे मिळतील. महत्वाचे टप्पे, सुरुवातीचा नंबर एकचा टप्पा तुमची तुम्हाला अर्ज प्रक्रिया, ऑनलाईन अर्ज करायचा आहे. नंबर एकचा टप्पा, ऑनलाईन तुम्हाला नोंदणी करायची आहे, कागदपत्र तिथं जमा करायचे, ऑनलाईन अपलोड करायचे, तुमची पात्रता तपासायची आणि दोन नंबर मग तुमचं निवड झाल्यानंतर तुमचं प्रशिक्षण, एकूण त्या ठिकाणी दहा दिवसाचं प्रशिक्षण, प्रत्येक दिवसाला तुम्हाला पाचशे रुपये दिले जाणार आहेत आणि असे टोटल तुम्हाला पाच हजार रुपये दिले जाणार आहेत. आणि त्याच्यासोबत बघा दहा दिवसाचं प्रशिक्षण आहे, दैनिक तुम्हाला स्टायपेंड म्हणजे तुम्हाला रोज पाचशे रुपये दिले जाणार आहेत आणि प्रात्यक्षिक सुद्धा तुमचं घेतलं जाणार आहे. आणि मग त्या ठिकाणी तुम्हाला शिलाई मशीन जे आहे त्याचं वाटप केलं जाणार आहे आणि गुणवत्तापूर्ण जी मशीन आहे त्याची वॉरंटी, सुविधा, देखभाल, मार्गदर्शन सगळं सगळं तुम्हाला दिलं जाणार आहे. फ्रीमध्ये मशीन मिळणार आहे. दररोज तुम्हाला दहा दिवसाचं जे प्रशिक्षण दिलं त्यात पाचशे रुपये आहे, म्हणजे टोटल तुम्हाला पाच हजार मिळणार आहे. आणि योजनेची यशस्वीता काय, तर या योजनेचा जर विचार केला असेल तर बघा या ठिकाणी, आणि तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहण्या अगोदर चॅनल नवीन असाल तर पटकन चॅनल पहिले लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून द्या. या योजनेमुळे आतापर्यंत लाखो लाभार्थ्यांना स्वयंरोजगाराची संधी मिळाली, ते चांगल्या प्रकारे उत्पन्न सुद्धा या शिलाई मशीन कमवत आहेत. संधी मिळाली, विशेषतः ग्रामीण भागातील महिलांसाठी ही योजना म्हणजे खूप वरदान ठरलेलं आहे. ज्यांना उत्पन्नाचं साधन नाहीये त्या महिलांसाठी चांगलं उत्पन्नाचं साधन मिळालं आहे. अनेक यशस्वी लाभार्थी आता इतरांना रोजगार देत आहेत. पंतप्रधान विश्वकर्मा शिलाई मशीन योजना ही स्वयंरोजगार निर्मितीसाठी एक महत्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेमुळे पारंपरिक कौशल्याचा विकास होत असून ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळत आहे. दोन हजार पंचवीस मध्ये या योजनेचा विस्तार अधिक प्रभावीपणे होत असून अधिकाधिक लोकांपर्यंत या योजनेचे पोहोचण्याचे फायदे खूप मोठ्या प्रमाणात आहे.
आणि इच्छुक जे अर्जदार आहेत त्यांनी लवकरात लवकर अर्ज करायचा आहे, योजनेचा लाभ घ्यायचा आहे. योजनेची सविस्तर माहिती मद-, मदतीसाठी तुम्हाला विश्वकर्मा योजनेची जी अधिकृत वेबसाईट आहे तिला भेट द्यायची आणि त्यासोबत तुम्हाला काय करायचे, जिथून फॉर्म भरायला जाणार तुम्ही त्यांना ही माहिती सांगायची, त्यांच्याकडे ऑलरेडी माहिती असते, ते फॉर्म व्यवस्थित भरून देतात. तुमचा नंबर लागला जवळचं जे सरकारी कार्यालय तिथं सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणीसाठी खूप महत्वाची आहे विश्वकर्मा योजनेच्या अंतर्गत तुमची शिलाई मशीन योजना. पाच हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत, मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि शिलाई मशीन सुद्धा दिली जाणार आहे. त्यामुळे शिलाई मशीन साठी अर्ज सुरू झाले, सगळ्यांनी अर्ज करायचे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. त्यासोबत सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा आणि तुम्ही अजून फॉर्म नसून भरला तर फॉर्म सुद्धा भरून घ्या. ठीक आहे, थांबतोय.